तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि सकाळचे जवळजवळ 7 वाजलेत आणि अचानक आणि भयानक असा प्लॅन झाला आहे. तर मी आलोय नगर जिल्ह्यामध्ये, अकोला तालुका, तर माझ्या मित्राच्या गावी आलोय. तर तो काही दिवसासाठी सुट्टीवर आला होता, तर त्यांनी मला सांगितलं आणि सहजच बोललो चला जाऊया त्याच्या गावी. आणि खूप फिरण्यासारखं आहे. काल आम्ही रात्री 8 वाजता घरातून निघालात. तर हा माझा मित्र आहे इकडे नामदेव. तर सहज आलो त्याच्यासोबत, खूप मस्त वाटलं. पण काल आम्ही 8 वाजता घरातून निघालात आणि जवळजवळ आम्हाला घरी पोचायला 12 वाजले. तर रात्रीचा प्रवास होता, रस्ते वगैरे एकदम थोडे नॉर्मली, मध्ये मध्ये खड्डे भेटले. आणि खास नामदेव एक दिवस अगोदर मला नेण्यासाठी घरी आला होता, तर त्याच्यामुळे मी त्याच्यासोबत आलो. तर आज तुम्हाला इकडचा रंधा फाॅल डॅम जे धरण आहे तो सुद्धा दाखवणार आहे. तर बघूया आजचा इकडचा धरण आणि इकडचा नजारा बघायला भेटणार आहे.
देवीचं मंदिर, तो रंधा फाॅल खाली, तो बघायला जायचं आहे. इथून ये.
जबरदस्त. तरी मित्रांनो नदी आहे ना ती इथपर्यंतच आहे. जर इथं हे दिसतोय हा लास्ट स्टॉप आहे, इथं बंद झाले ती आणि इथून रिटर्न जाते. इथून आहे ना रिटर्न चालले इकडे, कारण याच्या पुढे जायला तिला चान्स नाही आहे. तर इथून रिटर्न झाले तिकडे. तर रिटर्न का झाले त्याची पण माहिती आहे, तर ती तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. तरी तर मित्रांनो, आता आम्ही आहोत ते रंधा फॉलला आणि असा रंधा फॉलचा नजारा आहे. तर अजून तरी पाणी कमी आहे, कारण ज्यावेळी भंडारदरा डॅम भरतो, तर अजून भरला नाही भंडार डॅम, भरलाय थोडा, कारण ओव्हरफ्लो व्हायचा आहे. तर तो जेव्हा ओव्हरफ्लो होतो त्यावेळी त्याचे जेव्हा पाणी सोडतात तेव्हा हा पूर्ण नदीचा पट्टा पूर्ण भरून जातो आणि हा पाणी खालच्या साईडने जात असतो. तर आता तिकडे तुम्हाला दाखवतो. तर इथे देवीचं मंदिर आहे, हा देवीचा गोरखुडा देवीचं मंदिर आहे. तर इथे एक जत्रा होते, 7 गावांची मिळून एक मोठी जत्रा होते इथे. तर ती मोठी जाम खूप अशी गर्दी असते या जत्रेला सुद्धा. तर हा असा इकडचा रंधा फॉलचा हा पूर्ण व्ह्यू आहे. आणि हा इथे देवीचा मंदिर आहे, इथे खाली किल्ल्यावरती मोठं मंदिर बांधलेलं आहे. तर हा असा मंदिर आहे इकडे. ज्यावेळी तिकडचा धरणाचा दरवाजे खोलतात, जेव्हा पाणी तिकडचा सोडतात त्यावेळी हा पूर्ण इकडचा पॅक होऊन जातो पाण्याने. आणि हा खूप असा खोल आहे, पूर्ण ह्याच्यावरून पाणीच असतो आणि हा पूर्ण फुल होऊन जातो इकडचा. तर मित्रांनो, इथं एक पुरातन काल त्या लोकांनी अस्तित्व इथं केलेलं आहे. तर हे इथे खाली तुम्हाला ढव दिसत आहेत पाण्याचे. तर पहिले इथं कोणताही कार्य झाला तर ते पहिले इथे पूजा करायची आणि मग ह्या जे इथे राऊंडवाले ढव आहे ना पाण्याचे, त्याच्यातून आपले जे अन्न वगैरे शिजवतो त्याची ते भांडी वर यायची. मग त्या भांड्यांमध्ये ते लोक जेवण काय असेल इथला ते बनवायचे आणि तिथं ते जेवायचे. तर काही का वेळी असं झालं की काही लोकांच्या हातून असं घडलं की त्यांनी जे जेवणाची भांडी होती खरकटी ती ह्या ठिकाणी धुतली होती. तर ती धुतल्यानंतर ती भांडी आहे ती जिथून ती गेली तर ती तिथून परत काय आली नाही, कारण त्यांनी ती जेवणाची भांडी खरकटी धुतली होती. तर असा इथं एक कथा होऊन गेली. तर ती आत्तापर्यंत तरी काय इथं ती भांडी वापस आली नाही. तर असे बोलतात इथे जुनी लोकं आपल्याला काही गोष्टी ऐकायला भेटत आहेत. तर आता बघूया पुढचा काय आहे ते.
तर मित्रांनो हे आलो आता. तर ती मगाशी तुम्हाला बोललो की जी नदी अर्ध्यातून फिरले, तर तिचा सुद्धा एक गोष्ट अशी आहे की ही प्रवार नदी आहे, ही मुला नदीला भेटण्यासाठी जात होती, कारण मुला नदीचे डोळे आले होते, तर ते डोळे तिला बघण्यासाठी ती जात होती. तर तिला अर्ध्यात गेल्यानंतर समजलं की ठीक आहे आता ती, तर त्याच्यामुळे तिथून ती रिटर्न फिरली. तर ही ती नदी आहे आणि खूप असा हा मोठा डोंगरच होता असं समजायचं, हा मोठा डोंगर होता. ज्यावेळी ती नदी रिटर्न फिरली त्यावेळी पूर्ण हा जोरात सर्व तोडून गेली. जेव्हा हा डोंगर होता ना मंदिरा साईडचा इकडचा, तो पूर्ण हा तोडून गेली. तर ही अशी जाऊन ही नदी इकडनं अशी जाऊन इकडनं येऊन परत रिटर्न गेली ती, तर ती डायरेक्ट खाली तिकडे संगम व्हायला लागली. ज्यावेळी डॅम सोडतात, धरणाचं पाणी सोडतात, त्यावेळी इथून जो नजारा बघण्यासारखा असतो ना तो खतरनाक, कारण सर्व पाणी जो असतो ना तो पूर्ण वरून येत असतो ह्याच्यावरून, पूर्ण मंदिरातून पाणी पूर्ण येत असतो इकडून. मित्रांनो ही बघा इथे यू आकाराची अशी नदी तयार झाली आहे. तर ती मगाशी सांगितली ज्या देवीला बरं नव्हतं, नदीला बघायला चालली होती, तर ती इथून रिटर्न आली ती. हा इथे यू आकाराचा सेप झालाय आणि ही डायरेक्ट तिकडे संगम करायला जाते. तर इथे बोटिंग वगैरे पण चालू असते, पण ते आता सध्या बंद असते. आणि जेव्हा तो धरण भरतो, त्याचा ओव्हरफ्लो पाणी होतो, त्यावेळी पूर्ण नदीची लेवल वरती आलेली असते पाण्याची. आणि आता जरा खाली आहे, कारण अजून धरण भरलं आहे पण त्याचं पाणी अजून बाहेर नाही आलं आहे. तर असा हा रंधा फॉल आहे इकडचा. तर खूप बघण्यासारखं पण भारी आहे इकडे. आणि इकडे लोक येतात, तर हॉटेल बिटेल अजून चालू नाही झालेत, तर आम्ही सकाळी चालत तर होतील थोड्या वेळात. आणि पब्लिक पण खूप असतो इकडे बघण्यासाठी.
तर मित्रांनो, असा रंधा फाॅल आहे, भारी असा आहे. तर मस्त वाटला फिरायला पण, आणि तुम्हाला पण जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला कमेंटमध्ये सांगा की रंधा फाॅल कसा वाटला तुम्हाला बघायला. तर आता आम्ही जातो, अजून घरी जातो, नाश्ता वगैरे करतो आणि जाणार आहोत ते आम्ही भंडारदरा बघायला. तर तेही तुम्हाला दाखवतो, कारण तोही डॅम धरण मोठा आहे. तो धरण ओव्हरफ्लो झाला कीच ह्या रंधा फाॅल ह्या नदीला पूर्ण पाणी येतो आणि तोच पाणी बघण्यासाठी पब्लिकचा खूप गर्दी असते इथे. तर चला पहिला आता जाऊया घरी. आणि इथेच नामदेवच्या साडूंचा इथेच हॉटेल आहे जवळच, तर तिथेच आम्ही आज रात्री स्टे केला होता. आणि धमाल आली ती म्हणजे कसारा घाटामध्ये. तर तुम्हाला खतरनाक एवढा कसारा घाटामध्ये आम्हाला धुका भेटला ना, तर आम्हाला समजत नव्हतं की नेमका गाडी चालवायची कशी ती. तरीसुद्धा आम्ही हळूहळू आलो, तर खूप धमाल आली. चला आता जातो आणि आम्ही आता भेटू तुम्हाला भंडारदऱ्याला जाताना. चला तर मित्रांनो, फायनली आमचा रंधा फाॅल फिरून झाला आहे आणि आता आम्ही निघतोय. तर मला वाटतं ही व्हिडिओ खूप मोठी होईल, तर मी ही व्हिडिओ इथंच एंड करणार आहे. आणि आम्ही आज इथे होतो, आज या नामदेवचा बायको त्याची बहीण आहे, तर त्यांचा इथे रंधा फॉलच्या समोरतीच हॉटेल आहे. तर इथे आज हॉटेलला इथेच राहिलो होतो आम्ही आज. काल रात्री आलो, आज इथे सकाळी रात्री राहिलो आणि सकाळी रंधा फाॅल वगैरे फिरलो. पाऊस पण जोरात आहे. तर आता आम्ही इथून आता निघणार आहात. तर ही व्हिडिओ इथेच एंड करतो आणि आपला सेकंड पार्ट पुढे चालू करणार आहे. तर चला मग भेटूया अशा नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.